नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण राजपूत ॲज HBL biotech तर्फे सगळ्या शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. विलास भाऊ, तुमचं पण एकदा तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी विलास सुभाष चव्हाण, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 9730686984. मी शिवण मिरचीची लागवड केली, तर याच्यावर थोडा थ्रिप्स वाटला झालं, पण सरना औषधी दिल्यामुळं मग तो कवर झाला रोग.
तर आता तुम्ही आपण जे ओलिगो कायनेटिक 4 एक्सेल कॉम्बी सिलिकॉन फाशी फवारण्या दिल्या होत्या तुम्हाला, तर तुम्हाला कशी रिझल्ट वाटले त्याचे?
हो. एकदम चांगले रिझल्ट त्याचे.
म्हणजे जो कोकडापणा तुमचा जो चालू झाला होता,
चालू झाला होता तो तर थांबलाच थांबला, पण नवीन जे येणारे फुटवे ते त्याच झाडामधून चांगले आले, काळे शार दिसत एकदम.
हा, त्याच झाडामधून चांगले झाले, आतापर्यंत तुम्ही एवढे प्रोडक्ट वापरले किंवा तुम्ही किती वर्ष मिरची लावता,
मी 4-5 वर्ष म्हणून लावतो.
तर तसं काही आतापर्यंत रिझल्ट वाटले तुम्हाला एखाद्या प्रोडक्ट?
रिझल्ट वाटलेच नाही. दुसऱ्या प्रोडक्टचे व्हरायटी फाईनच होत गेली, म्हणजे रोग
बरोबर आहे. आणि मार्केटमध्ये तुम्ही हे पण पाहिलं असेल, एकदा जे झाड झालं त्याला काही करता येत नाही म्हणते, पण तसं वाटलं तुम्हाला प्रोडक्ट बद्दल?
त्याला काहीच करता येत नाही त्याला. नाही नाही, याचं लय प्रोडक्ट छान छान आहे,
म्हणजे जे झाडं चांगले तुमचे ते झाड तर चांगले ठेवले, पण जे खराब होते त्याच्यातून पण तुमचे नवीन शेंडे काढले.
चांगलेच आहे. शेंडे चांगले येऊ राहिले.
तर आम्ही तुमचे आमचे प्रोडक्टचे तुम्ही किती स्प्रे मारले आता लोक?
4 स्प्रे मारले,
4 स्प्रे मारून तुम्ही समाधानी.
समाधानी एकदम.
आता पुढची पण फवारणी कोणती घेणार?
पुढचे आता मी तुमच्या सल्ल्यानाच हीच घेणार की.
बरोबर. आम्ही आतापर्यंत तुमच्या भरपूर कंपन्यावाल्याला असतील किंवा भरपूर लोक तुम्हाला भेटले असतील, त्यांचं मार्गदर्शन आणि आमच्या मार्गदर्शनामध्ये काय फरक वाटलाय तुम्हाला?
बराच फरक आहे, लय समाधानी आहे एकदम.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे, बरोबर?
म्हणजे प्लॉट छान आहे एकदम, काळा शार आहे आणि माल बी चांगला आहे, फुल चांगलं आहे.
हा, बरोबर. आणि एकंदरीत जेवढे प्लॉट खराब होईल त्यांच्या प्लॉटच्या तुलनेमध्ये आणि त्यांच्या प्लॉटमध्ये काय डिफरंट आहे?
लय डिफरंट लागेल, लय लय 70% मागं पडेल ते प्लॉट.
कोकडापणा दिसतच नाही.
कतई कोकडापणा दिसत नाही, एकदम काळी शार आहे, क्वालिटी चांगली आहे.
हा,
आणि जे दुसऱ्या प्रोडक्ट वाल्याचे जे मिरच्या खराब होऊ राहिल्या त्या सुधरत नाही राहिल्या, अखेरला मग खराब होऊ राहिल्या.
खराब होऊ राहिल्या.
आणि हे सुधरून राहिली ही मिरची,
कारण आजच्या कंडिशनला आपलं 2024 हे असं झालंय की मिरच्या खराबच होऊ राहिल्या आणि होऊच राहिल्या, नाही होऊ राहिल्या.
खराबच होऊ राहिला आणि मालाचं उत्पन्नच नाही होऊ राहिलं त्याला पाहिजे असं.
तसं तुम्हाला काय वाटलं त्याच्यामध्ये?
एकदम छान.
कारण तुम्ही मला वाटत नाही का हा तुमचा प्लॉट 2024 मधला 23 मधलाच मानतोय मी तर म्हणतो, कारण मागच्या वर्षी जसे प्लॉट चांगले होते त्याच प्रकारे तुमचा प्लॉट आहे.
बरोबर बरोबर, एकदम
हे फक्त साध्य झाले HBL प्रोडक्टमुळे.
HBLच्या प्रोडक्टमुळं.
तसं मी समज बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
मी बाकी शेतकऱ्याला बरेच सांगितलं, जे येतं शेतावर पाहायला, याला काय फवारलं काय केलं, मी सांगतो बा HBLचं ओलिगो कॅन्टी 4 रोडवर.
वापरले. हा, म्हणजे तुम्ही रोडवरच आहे प्लॉट, तुम्हाला लोक विचारतात नेमकी काय मारा तुमचा प्लॉट एवढा का चांगला आहे?
हो, रोडवरच काळा झार दिसतो. हा, ते विचार काय केलं बुवा, काय फवारलं, मी सरळ सांगू, मी फोटो काढून ठेवतो फवारणीचे त्याचे आणि दाखवतो त्याला.
हा, तर ते तुम्हाला विचारतात काय केलं काय नाही. हा, बरोबर.
तर बरेच शेतकरी आता गावातले बी येते ना, तर त्याला मी तेच सांगतो.
हा, ते बघून सुद्धा ते पण सुद्धा समाधानी आहे.
बरोबर, ते पण समाधानी, ते बी आणलं एक दोघ जणांना सांगितलं, ते आणलं.
बघून त्यांनी सांगितल्यावर त्यांना पण आणलंय, त्यांनी मारलंय का?
कारण हो, त्याला बी आता त्याचं पण त्याच्या आती झाल्यावर झालं त्याला.
त्यांना कसे वाटले रिझल्ट मग? हा, नाही पण त्यांना काय करा, एखादा 2 स्प्रे एक्स्ट्रा सांगा. जसं तुम्हाला आता एका स्प्रे मध्ये रिझल्ट मिळाले ना, त्यांना एखादा 2 स्प्रे एक्स्ट्रा करायला लावा, तर त्यांना पण रिझल्ट भेटतील 100%.
बरोबर, ठीक, हो हो.
चालेल. हे बघा शेतकरी बंधूंनो, आज हा प्लॉट इकडे कंडिशन बघा, कोकडापणा नाही, काळोखी बघा, फ्लावरिंग सेटिंग सुद्धा बघू शकता तुम्ही मालाची. हे बघा, हे बघा, मिरचीची साईज पण कशी, कलर पण लांबीन बी किती आहे.
साईज लांबून चांगली, कलर चांगला आहे.
आणि आज एकंदरीत प्लॉट बघा तुम्ही कसं आहे इकडं, कोकडापणा नाहीच्या बरोबर आहे.
नाहीच नाहीच कोकळपणा.
चालतंय भाऊ, धन्यवाद.